कला चोरून नेणार नाही, ही आपल्या बरोबरच राहतली कायमची.
हा, ही खरी खूप मोठी गोष्ट आहे मंडळी.
शाळेत.
हा, हे जुने गजाली आहेत, लक्षात ठेवा आणि महत्वाचे आहेत.
दप्तर सगळं शाळेत शाळेत ठेवायचं आणि मग ते कोण करतात हे जाऊन बसायचं.
असं आहे. मंडळी, वाट बघा मंडळी, मस्त वाटतंय. आणि हा शेत. हा.
बंद ना.
होताला शिकतलो तो व्यवस्थित.
हा, म्हणजे नाही.
ना, होताला होताला. तर मंडळी,
हा, मुंबई का ना.
तर आता आम्ही इलय आमच्या वाडीतले, जसं की मला सांगितलं, ज्येष्ठ मूर्तिकार श्री विलास पेडणेकर, म्हणजे सगळ्यांचे लाडके बाबी काका आणि आमचे बा. आम्ही सगळे सगळे लाडान पोरा काय म्हणतो माहिती आहे का? बा. आणि काकांका देखील आवडता, पोरा येतात बा म्हणता. काय म्हणतात, बरोबर ना?
सगळी पोरा लहान शाळेत.
मग मूर्ती असत बघा. तर आता आपण बाशी थोडंसं संवाद साधूया. आता सध्या बघताच तुम्ही पेंटिंगचं काम चालू आहे मंडळी. हे बघा, बॉडी कलर मस्तपैकी मारलेलो हा. आणि म्हणतात ना, लक्षात ठेवा, जुना ता सोना आणि खणखणीत नाना. हां, आणि हे आमचे काका असत बा, म्हणजे श्री विलास पेडणेकर. तर बा, कसा वाटता ही आपली सेवा गणपतीची?
गणपती आज किती, आज 50-60 वर्ष करतोय हा.
आणि परमेश्वर ताकद देता आणि तोच शक्ती देता आणि
60-40 वर्षा करतोय गणपती.
आणि परमेश्वराची साथ हा.
सात म्हणजे का काय वाजत नाही आता आधी जाऊन खाली आणि 60-70 गणपती लेखणी काम करूचा.
सध्या अच्छा. मंडळी बघा.
सुशील त्या.
असं आहे हा. म्हणजे आमच्या वाडीतले सगळे जे कलाकार आहेत ना, मूर्तिकार, हे एकमेकांका धरून एकोप्यानत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे बघा, सध्या बाकडे मूर्ती कमी आहे, सध्या घराचं काम चालू आहे, त्यामुळे मूर्ती पण कमी आहेत.
वाट वाट नाही.
हा, त्यामुळे येण्या जाण्यासाठी वाट थोडीशी कंजेस्टेड झाली आहे.
त्यामुळे त्यामुळे अंदू आज कमी केले.
त्यामुळे कमी केले. आणि थोडं मी अजून लवकर इल्यामुळे फुल काम दिसत नाही माका, म्हणजे रंग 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 मोठी, कारण मी थोडा लवकर इलं, नाहीतर पूर्णपणे रंगवलेली मूर्ती आपल्या बहुत गावली असते मंडळी, बरोबर ना बा?
हा.
असं हा मंडळी, कळला?
मंडळी ही वाट होती.
खुशी. हा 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 हा, ही अशी हे होती.
आता घराचं काम असल्यामुळे जरा येणं जाणं कठीण असल्यामुळे सध्या गणपती कमी आहेत. असा हा वाट बंद झाली.
वाट बंद झाली आहे सध्या. बाकी नाही.
नाही तर ही शाळा ना पूर्ण हयपर्यंत, म्हणजे आता मी हय उभो आहे बघा, हयसून तिथं हय लाईन आणि इथे पेळा.
हा, वैसे पर्यंत झाली.
एखाद दुसरं छोटं गणपती असतो तर पाठीचे आपलं आडकोशे झाकून ठेवलेलं असं नाही बा.
सगळे 4 फुटी प्लॉटाचे गणपती.
<laughs> आणि आणि हय आपल्या तकड्याच्या ही वाट सोडून एंट्रीची थंय त्या साईडीक असेल.
हा,
मंडळी नक्कीच व्हिडिओ तुमका आवडलेले असतात.
आणि प्लॉटा आणि प्लॉटाशिवाय माझ्याकडे गणपती नाही. सगळा सगळा.
मंडळी आणि खरी खरी गंमत काय माहिती तुमका सांगतोय.
हा
एखाद्या वेळेस शिक्षण शिकलेलो माणूस आणि नोकरी केलेलो माणूस रिटायर होईत, पण कला जी आहे ना,
हा, तिकडे जाणार आणि कोण चोरून घेणार ना.
हा अगदी शेवटपर्यंत, बरोबर ना बा?
शेवट ती दुसरं चोरून घेणार नाही.
कॅमेऱ्यात बोला.
हा, चोरून घेणार नाही कोण, ती कायमची रवतील आपल्या बरोबर.
हा ह्या महत्वाचा मंडळी आपली
आपल्या बरोबर, बाकी चोरून घेतील सगळं.
दोन.
कला चोरून घेणार नाही, ही आपल्या बरोबरच रवतली कायमची.
हा ही खरी खूप मोठी गोष्ट आहे मंडळी.
हा हा
वय किती वासान देत पण आपली कला आणि घेतलेलं शिक्षण ह्या अगदी आपल्यासोबतच जाणार.
हा,
नोकरी माणूस रिटर्न.
शाळेत आठवीत असल्यापासून हे करतोय, शाळेत दप्तर झाळीत.
हा हे जुने गजाली आहेत, लक्षात ठेवा आणि महत्वाचे आहेत.
हा, दप्तर सरळ शाळेत झाळीत ठेवायचा आणि मग ते कोण करतात हे जाऊन बसायचं.
असायचा आणि तशी ती आवड निर्माण झाली आणि ही त्यांची जर्नी आहे मोठी आवड काय आमची, लक्षात ठेवा.
आवड निर्माण झाली, कायमचीच आवड.
तर मंडळी ही सिरीज आहे ना, मी नेहमी सांगतोय, वारंवार सांगतोय, या सिरीज संपेपर्यंत मी ह्याच सांगणार, आमच्या आचरा हिर्लेवाडीतील मूर्तिकार जे असं ती सिरीज आहे, भरभरून प्रतिसाद द्यावा आणि ही व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच सांगा. नेहमीप्रमाणेच लाईक करा, शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.